ही काय ग्रामपंचायतची निवडणूक आहे का रे टपल्या? गांजा भरलाय का तुझ्या डोक्यात येड्या? अरे तुझा प्लॅन हाच असणार आहे. भेकड माणसा, नालायक माणसा, समाजाची वाताहत करणारा माणसा, समाजाला एकटं पाडणारा माणसा, मराठा समाजाला एकटं पाडलंय तू, सगळीकडनं उठवलं तू त्यांना भविष्यातनं आयुष्यातनं. काय केलंय तू आतापर्यंत? आंदोलन करू करू तुझं घर चालवलंय. काय काम करतोय तू? आज तुझी बायको 50-50 हजाराच्या आणि 1-1 लाखाच्या साड्या घालती. आज तुझे पोरं आहे ना करोडो रुपयाच्या गाडीमध्ये कॉलेजला जात आहेत, हजारो रुपयाच्या फ्लॅटमध्ये राहतायत आलिशान. ह्याच्या पोरांना सोडवायला पोलिसांच्या गाड्या आहेत. याच्या पोरांना फक्त याला ते सगळ्या सुखसुविधा याला माहिती आहे. आलो तर आलो. याची बायको मला कुणीतरी माग याचा कोणचा कार्यकर्ता बोलला की अहो त्यांच्या मंडळी, आम्ही त्यांच्या घरी गेलो होतो, त्यांच्या मंडळी तो हुलावले का हलवले का कोण, तो तो मोठा टीका लावणार तो ना आणखी त्याच्यासोबत दोन चार होते. आम्ही त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या मंडळी चिखलात रानातले पाय भरलेले आहेत त्यांच्या मंडळींचे. 200 रुपये रोजानी जातात तो मजुरीला. मग 200 रुपये रोजानी ती बाई मजुरीला जाती तर पोलीस पण घेऊन जाते का तिच्यासोबत प्रोटेक्शनचा? पोलीस प्रोटेक्शन त्याच्या घरी पण म्हणतात, त्याच्या बायकोला पण पोलीस प्रोटेक्शन आहे. मग त्याची बायको 200 रुपये मजुरीने जाते कामाला, मग ते 200 रुपये मजुरीने कामाला जाती तर ते पोलीस प्रोटेक्शन घेऊन शेतात मध्ये कामाला जाते का ही बाई? ते पण दाखवा की जरा, किती बाई खुरपतीये. का बरं मीडिया ते दाखवत नाही? 200 रुपये रोजानी जाते ना मीडिया, तिथं का जात नाही मग दाखवायला? मीडिया तर सारखी याच्या अवतीभोवती, मग ती 200 रुपये रोजानी कामाला जाती ना तर तिथं मीडियाने जावं ना शेतात मध्ये आणि दाखवावं की ही 200 रुपये मजुरीने कामाला जाते, बघा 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 खुरपायला येते बिचारी, आणि पोलीस बघा तिच्या प्रोटेक्शनसाठी शेतात मध्ये. अरे काय फेकता रे फेक्या हो. 700 ते 800 उमेदवार याला भेटून गेले म्हटल्यावर हा 700 ते 800 उमेदवार उभे करणार. बरं जागा आहेत 288च. तर मला असं वाटतं आता जरांगेने त्याचा मराठवाडा किंवा त्याच्या मराठवाड्यातली सगळी लोक तर त्याच्यासोबत नाही, परंतु जेवढी लोक त्याच्यासोबत आहे त्या लोकांना घेऊन त्याने त्याचं राज्य वेगळं स्थापन करावं, मला तरी असं वाटतं. त्यांनी राज्य नाही देशच त्याचा वेगळा त्यांनी नाही का त्याचा देशच वेगळा करावा. तसंही राकेश टिकैत आणि त्यांचं चालूच आहे प्लॅनिंग. राकेश टिकैतीला पण आणि त्याला पण, म्हणजे त्यांची चालू आहे, त्यांचं फार मोठं आहे ते जे काय आहे ना गौड बंगाल, राकेश टिकैतीचं आणि त्याचं. सो त्यांच्या मिटिंगी चालू आहेत आतून. राकेश टिकैतीने पण सांगितलेलं आहे त्यांना काय करायचंय ते, आणि तो राकेश टिकैत बोलतोय मीडिया समोर, यस देखो क्या करेंगे हम लोग, देखते जाओ तुम लोग खाली हम लोग क्या करने वाले. तर काय झालं माहितीये का, ते जे आहे ना जरानंगे, तर त्या जरानंगे कोणत्या मराठ्यांचा तो तारणहार आहे काय माहिती, तर त्या जे कोण मराठ्यांचा तो तारणहार आहे आणि ज्या कोण्या मराठ्यांसाठी तो लढतोय तर त्या मराठ्यांच्या प्रत्येक लेकराला तो UPSC MPSC करोडो लेकरांना नोकऱ्या देणार आहे. बघा ह्याचे वक्तव्य बघा कसे, म्हणजे किती संविधानिकरित्या हा माणूस बोलतोय, याला किती भान आहे, याला किती अभ्यास आहे, किती अभ्यासपूर्ण माणूस आहे हा. बघा ना, हा फडणवीसला वारंवार शिव्या देतोय, हा भाजपच्या लोकांना वारंवार शिव्या देतोय, हा शिंदे साहेबांना सुद्धा वारंवार शिव्या देतोय, तोंडसुख घेतोय. याला किती ज्ञान आहे बघा ना. हा ज्ञानी माणूस हा म्हणे मराठ्यांच्या करोडो लेकरांना मला म्हणे नोकऱ्या द्यायच्या. अरे बाबा, हजार नोकऱ्या असतात, हजारात असतात, करोडोमध्ये लाखामध्ये पण नाहीत रे. हजारामध्ये नोकऱ्यांची भरती असती. हा म्हणतो करोडो पोरांना मला लावायचंय. कसं काय लावणार हा करोडो मुलांना हो नोकरीला? मला सांगा बरं जरा, काय कळना बाबा मला तर गणित. करोडो मुलांना हा नोकरीला कसा लावणार आहे? 700 ते 800 उमेदवारांना हा विधानसभेच्या निवडणुकीला कसा उभा करणार? ही काय ग्रामपंचायतची निवडणूक आहे का रे टपल्या? गांजा भरलाय का तुझ्या डोक्यात येड्या सडक्या मेंदूच्या? 700 ते 800 लोक म्हणजे हा तुम्हाला 700 ते 800 उमेदवाराला भेटून गेलेत. मग आता काय होईल माहिती का? तो बघा कसं असतं, 700 ते 800 उमेदवार गेले. शिवाय याचं म्हणणं काय, एका गाडीत मध्ये 8-8 उमेदवार मला भेटायला आले. ज्या गाडीत मध्ये मला एक उमेदवार म्हणून भेटायला यायचा त्यात मध्ये 7ही उमेदवार परत मला येऊन म्हणायचे की आम्ही पण दावेदार आहोत, आमचे पण कामं चांगले आहेत, आमच्या इकडेही लक्ष द्या. एकंदरीत काय तर हा त्या 8ही जणांच्या आपसात भांडणं लावणार आहेत की जी लोक इतक्या दिवस गुन्ह्या गोविंदाने काम करत असतील, राहत असतील, त्यांच्या त्यांच्या भागामध्ये समाजसेवा करत असतील, त्या लोकांची हा भांडणं लावून देणार आहे हो. हा खुलेआम सांगतोय, 7-8 लोक एका एका गाडीत 7-7 8-8 येतात. 700 ते 800 उमेदवार मला भेटून गेले म्हणतो. अरे देवा, कोणतं गणित रे तुझं? 700 ते 800 उमेदवार म्हणतो मला भेटून गेलेत विधानसभेच्या निवडणुकीला म्हणतो. म्हणजे याला संविधान पण वेगळं करावं लागणार आहे, कारण भारतीय राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशी तरतूद केलेली नाही की 700 ते 800 उमेदवार हा करू शकतो, हा उभे, त्याच्याबद्दल वाद नाही, परंतु जागा 288च आहे, 700 ते 800 उभे. कसलं भंकस हे येड! करोडो मराठ्यांच्या मुलांना नोकऱ्या देणार, 700 ते 800 मी उभे कर. अरे काय तू जरा नंगे नाही, तू अख्खाच नंगे येड्या. तुला अक्कलच नाहीये, तू काय करतोय? अकलीचा आणि तुझा लांब लांब पर्यंत काय तपासच नाहीये. देव अक्कल वाटत होता तेव्हा कुठे म्हशी माग पळत होता तू येड्या. तुला मूर्ख माणूस आहे आणि असं ऐकतायत लोक. असले दिग्गज पत्रकार याच्या बाईट घ्यायला जातायत, दिग्गज पत्रकार. काय चाललंय महाराष्ट्रात मध्ये, काही कळेल का? बरं, याची 29 तारखेची आणि का बरं मीटिंग पुढं सरकवली? हा म्हणतो कळायला नको आपला प्लॅन काय ते. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे. जय हिंदू राष्ट्र. या बोलूया जरा. अशा भंकस माणसाला, अशा भंगार माणसाला माझ्या छत्रपतींची, शिवछत्रपतींची उपमा अजिबात देणार नाही, बिलकुल नाही देणार. सो काय म्हणावं लागेल अशा माणसांना, बिलकुल नाही. त्यांचा मावळा होण्याची पण त्याची लायकी नाही. त्यामुळं मी अशा फितूर माणसाला छत्रपतींचा मावळा म्हणून सुद्धा संबोधित करणार नाही. त्याला पवाराची तुतारी हेच नाव योग्य आहे. तर पवाराची तुतारी जी आहे ती मी तिचं स्टेटमेंट ऐकलंय बाबा आत्ता. म्हणे 700 ते 800 माणसं उमेदवार विधानसभेच्या निवडणुकीला 700 ते 800 उमेदवार याला भेटून गेले. बापरे, माहिती, त्यामुळे त्याला माहिती जेवढ्या सोयी सुविधा आहे त्या आत्ताच घेऊ दे मला गिळून, मला गिळून घेऊ दे त्या सोयी सुविधा. याच्या मुलांना पोलीस प्रोटेक्शन, अरे वा, याचे लोक धमक्या देत आहेत आम्हाला, माझ्यासारख्या महिला उचलून नेऊ. जर कुठल्या महिलेने याच्या विरोधात मध्ये एखादी कमेंट जर वाईट टाकली तर त्या महिलांना सुद्धा शिव्या देण्यात येतात आणि पोलीस प्रोटेक्शन याच्या मुलांना. अरे वा, तुमच्या सगळ्यांची चौकशी लावणार आहे मी, लक्षात ठेवा. याच्या शेजारी आहे ना काय कुठे कोण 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 जमा केले त्यांनी, हा फुलवले हलवले, सगळ्यांच्या प्रॉपर्ट्यांचा आहे ना हिशोब लागणार आहे आणि सगळ्यांचा आहे ना चौकशी होणार. मात सोडून द्या तुम्ही. तुम्हाला वाटत असेल सरकार तुमच्या पुढे झुकलं असेल, एखादी माझ्यासारखी येडी पण असती, कळेल तुम्हाला काय होईल आणि काय करणार आहे मी ते. लय माच केला तुम्ही लोकांनी मला, शिव्या गलिच्छ, मला काही फरक पडत नाही. माझ्या सावित्रीमाई फुले ज्या वेळेला त्यांनी पहिली शाळा चालू केली ना त्यावेळेला दररोज त्यांना दगड गोटे चिखल शेण त्यांच्या अंगावर फेकल्या जायचं. हार नाही मानली त्यांनी, अजिबात नाही. हा, त्यांना माहिती होतं हे उद्याचं भविष्य आहे, माझ्या आया बहिणींचं हे उद्याचं भविष्य घडवते मी, त्याच्यामुळे मला कोण चिखल फेकतंय, कोण माझ्यावर शेण टाकतंय, मला त्याची पर्वा नाहीये. हा, माझ्या रमाईंनी ज्या वेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लंडनला गेलेत ना शिक्षण घेण्यासाठी, त्यावेळेला माझ्या रमाईंनी गौऱ्या थापल्या, त्या गौऱ्या विकल्या आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पैसे पुरवलेत. महापुरुष असे घडतात हो. करोडो रुपयाची व्हॅनिलिटी व्हॅन नाही त्यांना बनते. याची व्हॅन बघितली का? व्हॅन, याचं ऑफिस बघितलं का ऑफिस? मी खरं सांगते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवछत्रपती शिवराय या दोन महापुरुषांचे आपल्या समाजावर, प्रत्येक जाती धर्मावर अतोनात उपकार आहेत या दोन महापुरुषांचे. यांचे उपकार आपण आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही, कारण